नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, कसा चाललाय अभ्यास? मी डॉक्टर प्रमोद आपल्या all exams M C Qs in Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी सामान्य ज्ञान आणि करंट अफेअर यावरील महत्त्वाचे प्रश्न घेऊन आलेलो आहे. याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आपला पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र प्रशासकीय सुधारणा समिती एकोणीसशे अडुसष्टच्या शिफारशीनुसार शिफारशीनुसार राज्य सरकारने सचिवालयामध्ये कोणत्या पद्धतीचा स्वीकार केला आहे? आणि तो आहे कक्ष अधिकारी. क्वेश्चन नंबर टू, भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमामध्ये ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आरक्षणाची तरतूद आहे? आणि ती आहे कलम दोनशे त्रेचाळीस डी. क्वेश्चन नंबर थ्री, महाराष्ट्रातील वाहतूक पोलिसांना वाहतूक नियंत्रित करण्यासाठी प्रशिक्षण देणारी संस्था कोणत्या ठिकाणी आहे? आणि ती संस्था भायखळा, मुंबई येथे आहे. क्वेश्चन नंबर फोर, जुन्या संसद भवनासाठी पंतप्रधान नरे-, नरेंद्र मोदी यांनी कोणते नाव सुचवले आहे? आणि त्यांनी सुचवलेलं आहे संविधान सदन. क्वेश्चन नंबर फाईव्ह, मुंबई दहशतवादी हल्ल्यातील शहीद सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम ओंबळे यांचा पुतळा मुंबईमध्ये कोणत्या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे? तो आहे गिरगाव चौपाटी. क्वेश्चन नंबर सिक्स, अनास्था या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? अनास्था, आस्था नसलेला, आणि तो आहे परवा. परवा, काळजी, आस्था. क्वेश्चन नंबर सेवन, प्राथमिक शिक्षण सक्तीचे करणारा शासक कोण? आणि ते होते राजा शाहू महाराज. चोवीस. क्वेश्चन नंबर एट, महाराष्ट्रातील अग्रगामी विज्ञान संशोधन संस्था कोणत्या शहरात स्थित आहे? आणि ते आहे पुणे येथे. Question number nine, stainless steel हे कशाचे कॉम्बिनेशन किंवा मिश्रण आहे?
तर स्टेनलेस स्टील हे लोह, क्रोमियम आणि कार्बन यांचे मिक्सचर आहे. क्वेश्चन नंबर टेन, भूमी परीक्षक हे कोणत्या वैज्ञानिक विभागा अंडर येतं? कोणत्या वैज्ञानिक विभागामध्ये समाविष्ट होतं? आणि तो विभाग आहे जिओलॉजी. क्वेश्चन नंबर इलेव्हन, बायोलॉजीतील आर एन ए चे पूर्ण रूप काय? आणि ते आहे रायबोजेनिक ऍसिड. क्वेश्चन नंबर ट्वेल्व, इन्सुलिनचा शोध कोणी लावला? इन्सुलिनचा शोध बेटिंग या शास्त्रज्ञाने लावला. Question number thirteen, the Midnight Library या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ते आहेत Matt Haig. Question number fourteen, the Thursday Murder Club ही कादंबरी कोणत्या लेखकाने लिहिली आहे? The Thursday murder club आणि ते लिहिलेलं आहे रिचर्ड उस्मान यांनी. क्वेश्चन नंबर फिफ्टीन, आधुनिक भौतिकशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? फिजिक्स. फिजिक्सचे जनक आणि ते ओळखले जाते अल्बर्ट आईन्स्टाईन यांना. क्वेश्चन नंबर सिक्स्टीन, जपानचे चलन काय आहे? तर जपानचे चलन हे येन आहे. क्वेश्चन नंबर सेव्हन्टीन, सोन्याचे रासायनिक चिन्ह काय? सिम्बॉल सॉरी चिन्ह काय? आणि ते आहे A U. Question number eighteen, Romeo and Juliet हे प्रसिद्ध नाटक कोणी लिहिले? तर हे विल्यम शेक्सपियर यांनी लिहिले. क्वेश्चन नंबर नाईन्टीन, वनस्पती कोणत्या प्रक्रियेद्वारे वातावरणात पाण्याची वाफ सोडतात?
तर ती प्रक्रिया आहे बाष्पोत्सर्जन. Question number twenty, plaster of Paris कशापासून मिळवले जाते? कोणता धातू यूज केला जातो? तर त्यासाठी जिप्सम हा धातू यूज केला जातो. Plaster of Paris, plaster of Paris. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. तुम्ही माझ्या all exams M C Qs या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला. या चॅनलचा नक्कीच फायदा तुम्हाला होईल अशी ग्वाही मी देतो आणि मी आणि मी थांबतो. धन्यवाद.